महिला डॉक्टर प्रकरणाला नवं वळण, आत्तेभावाचा खळबळजनक खुलासा. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणाला आता धक्कादायक वळण लागलंय. या प्रकरणाचे धागेदोरे राजकीय लोकांपर्यंत पोहोचल्याचे समोर आलेलं असून डॉक्टरच्या आत्तेभावाने गंभीर खुलासा केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मृत डॉक्टरने दोन महिन्यापूर्वी दोन पी एनच्या माध्यमातून खासदारांनी फोन केल्याची लेखी तक्रार पोलिसांकडे केली होती. मात्र या तक्रारीवर कोणतीही कारवाई झालेली नाही. याशिवाय मृत डॉक्टरची सख्खी बहीण वैद्यकीय अधिकारी आहे. तिच्याशी झालेल्या संभाषणात डॉक्टरने पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी पोलिसांनी राजकीय दबाव येत असल्याचं सांगितलं, असा दावा आत्तेभावाने केला आहे. या प्रकरणाचा तपास वाढत असून त्या खासदाराचे नाव नेमके काय हा प्रश्न आता तपास यंत्रणेसमोर मोठा ठरतो आहे. महिला आयोगाने देखील तक्रारीवर कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित केला आहे. एकूणच या आत्महत्येची पाळेमुळे पोलीस ते राजकीय स्तरापर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट होत आहे.
माझी बहीण मागील दोन वर्षांपासून फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत होते. मागील वर्षभरापासून तिला चुकीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी राजकीय आणि पोलिसांचा खूप प्रेशर असायचं. तिने ते आमच्या बहीण, दुसरी बहीण मेडिकल ऑफिसर आहे, तिला ते सांगायचे, परंतु एवढं असेल असं वाटलं नव्हतं. परंतु शेवटी त्या त्रासाला कंटाळून आणि तिला कदाचित सहन झालं नसेल, तिनं काल आत्महत्या केली. आणि हातावर ज्या पोलीस अधिकाऱ्यांचा तिला त्रास होत होता त्यांचीही नावे लिहिले आहेत. तसेच मागील दोन वर्षापासून या तक्रार ही तक्रार करण्यासाठी तिने डी वाय एस पीला, एस पीला लेटरही लिहिले आहेत. त्यांची आवक जावक नोंद रजिस्टरलाही झालेली आहे, पण त्यावर कोणतीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही. त्या काही हे करण्यासाठी तिनं आर टी आयमध्ये हे टाकलं होतं, परंतु त्याचाही तिला काही उत्तर भे भेटलेले नाही.
Bureau report, S B N Marathi, Satara.